बातमी आता Chandrapur आतून आहे. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प 3 महिन्यानंतर अखेर सुरू झालाय. पर्यटकांसह व्यावसायिकांनी देखील आनंद व्यक्त केलाय. याला पहिल्याच दिवशी पर्यटकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलाय. 1 जुलैपासून tadoba चे हे सगळं क्षेत्र आहे ते दर दिवशी, खरं तर दरवर्षी 30 सप्टेंबरपर्यंत म्हणजेच पावसाळ्याचे 3 महिने बंद ठेवले जातात. या काळात बफर क्षेत्र मात्र सुरू असतं. आज सकाळी 10च्या सुमारास पर्यटकांचं स्वागत करत त्यांना प्रवेशही देण्यात आलाय. tadoba हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे. पट्टेदार वाघांचं नंदनवन देखील मानलं जातं. त्यामुळे देशविदेशातून पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात. पुढील महिनाभराची बुकिंग ही आधीच फुल झाली आहे.
2024-25चं हे पर्यटन स्थळ आजपासून सुरुवात झालेलं आहे. हे सुरू झाल्यामुळे रिसोर्ट व्यवसायाला चांगल्या पद्धतीची एक चालना मिळते व स्थानिक लोकांना रोजगार पण उपलब्ध होतो. देश विदेशातले पर्यटक इथे येतात, संपूर्ण महाराष्ट्र आहे किंवा इतर लोक येतात, त्यांना चांगल्या पद्धतीने राहण्याची सोय आम्ही उपलब्ध करून देतो व त्याच्यानंतर इथे राहणाऱ्या स्थानिक लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात रोजगार कशा पद्धतीनं उपलब्ध होऊ शकतो याच्याकडे विचार करून त्यांच्या स्थानिक लोकांच्या रोजगार देत असतो आम्ही.
आम्ही खूप उत्साहात आहोत. गेले 3 दिवस आम्ही आहोत इथे, मुंबई आलो आहोत आणि 3 दिवसात 3 वेगवेगळ्या वाघांची आम्हाला ओळख झालेली आहे. सो आम्ही आता खूप एक्सायटेड आहोत की आम्हाला आता बच्चे पाहायचे. तर होपफुली ह्या राऊंड मध्ये आम्हाला ते बघायला मिळतील, कारण वाघ झाले 2, एक वाघीण झाली बघून, आता बच्चे वाघीण विथ कब्स हे आमचं काय म्हणा इच्छा आहे, पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आणि खूपच सुंदर आहे हे अभयारण्य, खूप मस्त, खूप झाडं, नवीन पक्षी, खूप ओळख झाली. आणि बेसिकली आम्ही डॉक्टर्स आहोत मुंबईवरचे, तर खूप हेक्टिक वर्क शेड्यूल असतं, पण इथे आल्यानंतर खूप सुकून मिळाला, खूप रिलॅक्स वाटलं.